आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. वाळपई येथे पोलीस प्रशिक्षण केंद्रात 6व्या तुकडीतील 261 होमगार्डचा दीक्षांत सोहळा पोलीस महासंचालक जसपाल सिंग यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यामध्ये 173 पुरुष आणि 89 महिला होमगार्डचा समावेश आहे.
अब सलामी मंच पर पहुंचने पर परेड ने मुख्य अतिथि महोदय को जनरल सैल्यूट देकर उनका अभिवादन. ये प्रशिक्षणार्थी कितने सुंदर लग रहे हैं. इनका एक एक पल का परिश्रम का फल आत्मविश्वास के रूप में इनके चेहरे पर झलक रहा है. पुलिस ट्रेनिंग स्कूल महोदया के कुशल नेतृत्व एवं अन्य अधिकारियों एवं
शर्त है कि आपने अपनी सेवा निर्वाह बहुत ही उत्कृष्ट तरीके से की है और जितने भी हमारे कानून हैं, कि जितना भी हमारा अनुशासन प्रक्रिया है, उसके दायरे में रहते हुए आपने अपनी कार्यवाही जो है उसका निर्वाह किया है. तो ये सारी जो मेडल्स या जितने भी पुरस्कार आपके लिए उपलब्ध हैं, ये इसी बात का प्रतीक है कि राज्य आपसे ये एक्सपेक्ट करता है कि आप अनुशासनबद्ध तरीके से जनता की जान माल की रक्षा करें. अगर उनको कोई समस्याएं दरपेश आती है या कानून और व्यवस्था की समस्या दरपेश आती है, तो जो रेगुलर रेगुलर पुलिस बल है, उनके साथ मिलके आप लोग इन अपराधों के रोकथाम में अपना योगदान दें.
बायणा येथे श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचा 35वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं.
आमच्या ह्या देवस्थानाक 1970न रजिस्टर जाल्लें देवस्थान आनी जी स्थापना मूर्ती आमी विठ्ठल रखुमाईची केल्ली ताका आयज 35 वर्सां जाल्या. सो आमी सगळे आयज हांगासरले भावीक जे आहा खूब आनंदी आहा आनी उत्साही आहा. आमचे जे सगळे तुमी डेकोरेशन बिकोरेशन केलें, हे आमचे सगळे वाड्याचे भुरगे मेळोन करता. तशी ती बायलां आमची जी वाड्याची आसा ती सगळी एकजुटीन एक मनान येवन हांगासर काम सगळीं करता, मेहनतीन मेहनत घेता. ह्या देवस्थानाची एक प्रचिती आहा की हांगासर कितें जे मागलेलें मागता लोक ते सगळे पावन जाता. पूण हांगासरले जे स्थळान जे आमी जे भुरगे पयलींचे रावलेले आहा, हांगासर रावनासतना जाल्यार सुद्दां सगळें काम करपाक हांगासर परत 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 येतात, म्हणल्यार सगळे श्रद्धेन येतात. सो हांव सगळ्या भक्तांक, सगळ्या भाविकांक मागता की आयच्या दिसा तुमी हांगासर या. आयज महाप्रसाद, दनपारां महाप्रसाद आसा, तशेंच सांजचे पालखी आसा आनी दिवजा आसा. सो सगळ्या मुरगांवकारांक हांव एक निमंत्रण दिता की तुमी आयज ब्रह्मस्थळ संस्थान पांडुरंगवाडी हांगासर येवचें आनी ह्या उत्सवात सहभागी जावचें.
आयज जे ब्रह्मस्थळ वाठारान जे आमचे पुर्वज जे जाणटेले आमचे जे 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 कार्य करताले ती परंपरा आमच्या भुरग्यांनी कंटिन्यू दवरलेली आसा. जो वर्सांचो एक म्हयन्याचो सण म्हणजे गुडी पाडव्याचो जाता, जे गुडी पाडव्याक कार्यक्रम सुरू जाता, आमचे नाटकां सुरू जाता, गुडी पाडव्याक पुजा जाता, सत्यनारायणाची पुजा जाता आनी मागीर आमकां सोंपता सोंपता म्हयनो सोंपता सोंपता आमचो वाडदिवस जाता. म्हणजे आख्खो म्हयनो आमचो सणाचो कसो म्हयनो आसता. ह्या वाठारान म्हाका दिसता ह्या मुरगांवान दिसता म्हाका एक खूब ओल्ड देवस्थान आसा आनी ह्या देवस्थानान जे जे आमच्या आमचे जे भावीक आसा, जे वाठारान जे लोक रावता तेंच्यांनी ती परंपरा थंयच दवरलेली आसा. आनी आयज तुमी पळोवंक शकता कितलेशे लोक आयज महाप्रसाद जाता आनी महाप्रसादा निमतान जवळ जवळ 4 ते 5 हजार लोक हांगा जेवन वयतात.
आनी खूब जुनें देवूळ आसलेल्या कारणान लोकांची श्रद्धास्थान आहा, मोठें स्थान आनी जागृत देवस्थान आहा. आनी ह्या देवस्थानाच्या निमतान कशें आहा, जशें गुडी पाडव्याक सण साजरो जाता तशें आतां वर्धापन दिन आनी आजच्या दिसा एक्चुअली जी पालखी बिलखी काडटा, सगळी जोडया पेटोवन सगळे सवासणी ह्या कार्यक्रमाक सगळ्यांक भाग घेता. अख्खे देवस्थान परिसरान ती जी फेरो फटको मारता पळय, एक दिवाळी कशी दिसता लोकांक आनी लोक अति उत्साह आसता. हे देवस्थानाच्या निमतान सगळे लोक एकता वांगडा येता आनी आपले जुने चिंची लोकांची भेट जायना ती ह्या निमतान तरी भेट जावन लोकां कडेन एक दुसऱ्याचे वार्तालाप करीत.
वास्को येथील मायमोळ येथे श्री वडेश्वर दामोदर देवस्थानचा 12वा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पाहूया याची क्षणचित्र.
12वा वर्धापन आज आमी साजरो करता. तो आमी स्थापना करून 12 वर्सां जालीं. 12 आनी ताजे पयलीं कितली 100 वर्सां पयलीं ती हें ती फैलवाल्यांनी चालू केलेली. ती फैलवान चालू करून आतां ते फैलवाले ते जाणटे आहा ते रिटायर जावन गेले, कोण ट्रान्सफर जाले, पूण आतां न्यू न्यू भुरगे आसले तेंचे कडेन ते जायना जालें. पूण आतां जाणटे दोग जाण आसले तेंच्यांनी आमकां एक हे फुडाकार दिलो, आतां तुमी सांबाळा, आमचे कडेन आतां जायना, पूण आमकां मान तेंचो मान तांकां आमी दिल्लो आहा. पयलो मान तांकां दिवन मागीर आमी आमचें कार्य फुडें करता. आनी आतां आमी सगळें मेळून करता, वाड्यार सगळें मेळून, बायलां भुरगीं सगळीं मेळून साजरो <coughs> सेलिब्रेट करता आमी. आनी तितून आतां तो हें अशें आहा की जे मागता तें आमकां मेळटा.
बरी जायतीं वर्सां जालीं हांगा पयलीं स्थळ आसलो, म्हणजे 100 वर्सां
पयलीं आसलो, वयता आसलो पयलीं. हेच्या पयलीं कितें काळोख आसलो, लायटी नासले तेन्ना आपली ज्योत दाखयतालो तो ट्रॅकार वयता आसतना ज्योत दाखयतालो आपली तो. आतां लायटी बिटी येयल्या, आतां तितलें हें ना, पूण ताका उलो मारले फाटीं उबो जाता तो, कळटा सावळी आहा ती, फाटीं उबो जाता. रातचो एकटो येता येता तुका तो उलो मारलो ते फाटल्यान उबो आसता तो.